नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की ज्ञानेश्वरीतील काही ओव्या जेव्हा आपल्याला काय करावे हे कळत नाही, मन सैरभैर होते, विचारांचा मनात गोंधळ उडतो, काय चुकीचं काय बरोबर हे कळत नाही, आता काय करायचं अशी वेळ येते, तेव्हा आपल्याला आपल्या गुरूंची म्हणजे देवाची साथ मदत हवी असते असं वाटतं. त्यावेळेस ज्ञानेश्वरीतील ह्या दोन ओव्या फायदेशीर ठरतात. तर ह्या ओव्या श्रद्धेने म्हटल्याने देवाची साथ नक्कीच लाभते आणि योग्य मार्ग सापडतो. आपलं असं का झालं, असं आपण का केलं, अशी बुद्धी आपल्याला का झाली, आपल्याकडून अशी चूक का झाली, आपले पुढे काय होणार, असे अनेक प्रश्न आपल्या मनात आपल्या विचारांचा गोंधळ करून टाकतात. तर चूक सुधारून आयुष्यात पुढे जाण्यासाठी निश्चित मार्ग सापडतो, योग्य निर्णय घेण्याची क्षमता येते. अशावेळी मनपूर्वक श्रद्धेने शांततेत या ओव्या म्हटल्याने योग्य मार्ग सापडण्यास मदत मिळते. तर त्या ओव्या ज्ञानेश्वरीतील पहिल्या अध्यायातील पहिल्या दोन ओव्या आहेत, त्या आपण अर्थासहित पाहूया.
ॐ नमो जियाद्या वेदप्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
ओंकार हाच परमात्मा आहे असे कल्पून ज्ञानदेवांनी मंगल केले आहे. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला नमस्कार असो व स्वतः स्वतःला जाणण्यास योग्य असणाऱ्या आणि सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जय जयकार असो.
देवा तुंची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी.
वरील विशेषणांनी युक्त अशा देवा, सर्वांच्या बुद्धीचा प्रकाश जो श्री गणेश तो तूच आहेस. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, महाराज ऐका.
ॐ नमो जियाद्या वेदप्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुंची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.